या flat चा कार्पेट एरिया आहे सातशे बावन्न. प्रशस्त असा मोठा लिव्हिंग रूम. बेडरूमची साईज आपल्याला दहा बाय बाराची पाहायला मिळत आहे. घर हे आयुष्यामधून आपण एकदाच घेतो, तर का नाही त्या घराचा कार्पेट एरिया मोठा असावा आणि ते घर खूप सुंदर असावं, जेणेकरून आपण आपल्या फॅमिलीसोबत त्या घरामध्ये आनंदाचे क्षण खूप छान प्रकारे जगणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी bhimrao sable. आज मी तुमच्यासाठी thakurli East ला स्टेशनपासून एक दहा ते बारा मिनिटे चालत एवढ्या अंतरावरती वन ऑफ the best ठाकुर्लीमधला project घेऊन आलो आहे. यामध्ये आपल्याला वन बी एच के आणि टू बी एच के असे flat पाहायला मिळणार आहेत. तर चला आपण टू बी एच के flat चा शो flat पाहूया. तर मित्रांनो, समोर आपण पाहणार आहोत टू बी एच केचा शो flat. या flat चा कार्पेट एरिया आहे सातशे बावन्न. तसं पाहायला गेलं तर या प्रोजेक्टमध्ये आपल्याला one B H K flat देखील पाहायला मिळणार आहे. त्याचा कार्पेट एरिया असणार आहे पाचशे सहा आणि वन बी एच केमध्ये आपल्याला जोडी flat देखील ऑप्शन अवेलेबल आहेत. तसेच याच कार्पेट एरियामध्ये आपल्याला टू बी एच के flat मध्ये पण जोडी flat ऑप्शन अवेलेबल आहेत. तर समोर आपण पाहतो flat चा एंट्रन्स. माझ्या राईट साईडला पाहिलं तर flat चा लॅमिनेटेड डोअर पाहायला मिळत आहे. आपल्या सेफ्टीसाठी खूप छान ऑप्शन घेऊन आलो आहे. आपल्याला डिजिटल लॉक पाहायला मिळत आहे. या लॉकचा वापर आपण थंब, नंबर किंवा कीने करू शकणार आहोत. तर समोर आपण पाहतोय मित्रांनो flat चा प्रशस्त असा मोठा लिव्हिंग रूम. एंटायर पूर्ण लिव्हिंग रूमचा व्ह्यू पाहतो आपण. मित्रांनो, या लिव्हिंग रूमची साईज पाहायला गेलं तर आपल्याला असा दहा फुटाचा पाहायला मिळेल टी व्ही वॉल युनिट ते सोफा सेटपर्यंत आणि असा लांबीला एक पंधरा फुटाचा पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, कारण येणाऱ्या प्रत्येक नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन आपल्याला भेटत राहील. समोर आपण पाहू शकता सोफा सेट अरेंज केलेला आहे, जो सेवन सीटरचा आहे. त्याच्याच अपोजिट साईडला आपल्याला टी व्ही वॉल युनिट पाहायला मिळत आहे. समोर आपण पाहतोय लिव्हिंग रूमची full size window. Full size window असल्यामुळे आपल्याला नॅचरल एअर, नॅचरल व्हेंटिलेशन खूपच छान प्रकारे पाहायला मिळणार आहे. विंडोला पाहिलं तर आपल्याला मॉस्किटो नेट देखील पाहायला मिळते. या विंडोमधून आपल्याला सुंदर असा व्ह्यू देखील पाहायला मिळणार आहे. पुन्हा एकदा या विंडोच्या इथून एंटायर पूर्ण लिव्हिंग रूमचा व्ह्यू पाहतोय. लिव्हिंग रूम आपल्याला एल शेपमध्ये पाहायला मिळतोय. एल शेपमध्ये लिव्हिंग रूम असल्यामुळे आपल्याला डायनिंग टेबल प्रॉपर सेट करता येणार आहे. फोर सीटर किंवा सिक्स सीटर. या डायनिंग टेबलची साईज पाहायला गेलं तर दहा बाय सातची आपल्याला पाहायला मिळत आहे, जो असणार आहे किचनच्या अपोजिट साईडला. समोर आपण पाहतोय टू बी एच के flat चा प्रशस्त असा किचन. या किचनची साईज आपल्याला साडेसात बाय नऊ अशी पाहायला मिळत आहे. किचनला आपल्याला डबल प्लॅटफॉर्म पाहायला मिळत आहे.
समोर आपण पाहिलं तर फ्रीजसाठी आपल्याला सेपरेट स्पेस दिलेला आहे. एंटायर पूर्ण किचनचा व्ह्यू पाहूया. समोर आपण पाहतोय किचनची फुल साईज विंडो. विंडोच्या बाहेर पाहिलं तर आपल्याला बाल्कनी पाहायला मिळेल. याला आपण ड्राय बाल्कनी देखील बोलू शकणार आहोत. पुन्हा एकदा पूर्ण किचनचा व्ह्यू पाहूया आपण. मित्रांनो, एकोणीस फ्लोअरपर्यंत पूर्ण काम झालेलं आहे. टोटल सव्वीस माळ्याची बिल्डिंग आहे. बिल्डिंगचा समोर तुम्ही मॉड्यूल पाहू शकता. तर वळूया मित्रांनो आता आपण पॅसेज एरियाकडे. समोर आपण पॅसेज एरिया पाहतोय. साईडला तुम्ही पाहणार आहात कॉमन वॉशरूम एरिया. एंटायर पूर्ण वॉशरूमचा व्ह्यू पाहूया. वॉशरूममध्ये आपल्याला फुल वॉल टाईल्स सेटअप, ब्रँडेड फिटिंगचा वापर केलेला पाहायला मिळत आहे. वॉशरूममध्ये आपल्याला वेस्टर्न टाईपचं टॉयलेट, वॉश बेसिन पाहायला मिळत आहे. वॉशरूमच्या वर पाहिलं तर वॉटर टँकसाठी स्पेस देखील दिला गेलेला आहे. या वॉशरूमची साईज जी आहे साडेतीन बाय सातची आपल्याला पाहायला मिळेल. वळूया मित्रांनो या फ्लॅटच्या कॉमन बेडरूम एरियाकडे. आपण याला कॉमन बेडरूम किंवा किड्स बेडरूम देखील बोलू शकणार आहोत. एंटायर पूर्ण बेडरूमचा व्ह्यू पाहूया. या बेडरूमची साईज पाहायला गेलं तर नऊ बाय दहाची आपल्याला पाहायला मिळणार आहे. समोर आपण पाहतोय बेडरूमची फुल साईज विंडो. विंडोच्या बाहेर पाहिलं तर आपल्याला तीन फुटाच्या आसपास बाल्कनी पाहायला मिळते. या बाल्कनीमधून पूर्ण बाहेरचा व्ह्यू पाहूया आपण. तसेच पुन्हा एकदा पूर्ण कॉमन बेडरूमचा व्ह्यू पाहूया. मित्रांनो, या लोकेशनपासून आपल्याला तीन रेल्वे स्टेशनची कनेक्टिव्हिटी पाहायला मिळते. पहिलं जे आहे ते thakurli स्टेशन. या लोकेशनपासून फक्त दहा ते बारा मिनिटे चालत एवढ्या अंतरावरती पाहायला मिळेल. दुसरं रेल्वे स्टेशन जे आहे ते डोंबिवली स्टेशन. या लोकेशनपासून अडीच किलोमीटरच्या अंतरावरती पाहायला मिळेल. आणि तिसरं रेल्वे स्टेशन जे आहे ते कल्याण. या लोकेशनपासून एक साडेतीन किलोमीटरच्या अंतरावरती पाहायला मिळणार आहे. तर चला आपण मास्टर बेडरूमकडे वळूया. समोर आहे मास्टर बेडरूम. बेडरूमचा एंट्रन्स. बेडरूममध्ये आल्यानंतर लेफ्ट साईडला आपल्याला मास्टर वॉशरूम एरिया पाहायला मिळत आहे. समोर आपण पाहत आहोत मास्टर बेडरूम. या बेडरूमची साईज आपल्याला दहा बाय बाराची पाहायला मिळत आहे. या बेडरूममध्ये आपल्याला वॉर्डरोब, किंग साईजचा बेड ठेवून बराच मोठा स्पेस पाहायला मिळत आहे. मित्रांनो, या फ्लॅटची जी प्राइस असणार आहे all inclusive eighty six lakhs, यामध्ये सायलेंट नेगोशिएबल नक्कीच होईल. आणि याचं पजेशन जे असणार आहे डिसेंबर दोन हजार सव्वीसपर्यंत पाहायला मिळणार आहे. flat तर पाहून झाला आहे. पुन्हा एकदा एंटायर पूर्ण फ्लॅटचा व्ह्यू पाहूया.